सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे राजुरा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
घडे अंतराय हो जेणे नारायणी घडे अंतराय.
जेणे घडे नारायणे अंतराय, जेणे घडे नारायणे अंतराय,
हो जेणे नारायणी घडे अंतराय, अंतराय घडे जेणे नारायणी घडे अंतराय.
जने नारायण घडे अंतराय, जेणे घडे नारायणी अंतराय.
होत बाप माय वर्जिती वर जाविती पावर जाविती, होत बाप माय वर जाविती, होत बाप माय वर जाविती, हेर प्रिया पुत्र धन कोण लेखा लेखा, हेर प्रिया पुत्र धन कोण लेखा.
होत बाप माय वरदाविती, होत बाप माय वरदाविती, होत बाप माय वरदाविती, होत बाप माय वरदाविती,
हेर प्रिया पुत्र
धना कोण लेखा, हेर प्रिया पुत्र धना कोण लेखा.
करीती दुःखा पात्र शत्रू हारा हारे मा हो. वा गुरुजी.
करी ती असा मोबाईल करा. हो करी ती दुःखा पात्र शत्रू. वा गुरुजी. करी ती दुःखा दुःखा पात्र शत्रू करी ते दुःख करी ती दुःखा ओ आ आ करी ती दुःखा पात्र शत्रू ओ हो हो आ आ करी ती दुःख करी ती दुःख करी.
वा भारत वा, क्या बात.
आपण म्हटलं की महाराज दुःखच वाजत. हे दुःखा पात्र शत्रू हो करीती दुःखा पात्र शत्रू
करती ती दुःखा पात्र शत्रू पा आ आ आ.
क्या बात है, टाळी वाजवा.
वा वा.
करीती दुःख पात्र शत्रू पात्र शत्रू. हेर प्रिया पुत्र धन कोण हेर प्रिया पुत्र धन कोण
वर्जावेती एर प्रिया पुत्र धना कोण लेखा करीती ती दुःखा पात्र शत्रू. प्रल्हादे जनक बिभीषणे बंधू राज्य माता निंदू भरते केली. एर प्रिया पुत्र धना कोण लेखा करीती ती दुःखा पात्र शत्रू. तुका म्हणे सर्व धर्म हरीचे पाय आणि उपाय दुःख मूळ. एर प्रिया पुत्र धना कोण लेखा करीती ती दुःखा पात्र शत्रू. पांडुरंगा
करू प्रथमा नमना पांडुरंगा करू प्रथमा दुसरे चरणा संताचे
दुसरे चरणा संताचे दुसरे चरणा संताचे
त्यांच्या कृपा हो कथेचा विस्तार त्यांच्या कृपा पुढच्या कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपा
क्या बात है. त्यांच्या कृपा.
विवेकाने जाने सुघटित समाजा टिकविले महासिद्धांताचे हृदय रसिकत्व उकलिले. लक्षित भक्ती ज्ञाने तरतरविला धार्मिक तरु तया ज्ञाने साथी विमल मतेने वंदन करू शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला. नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा या न्याय सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा आहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा भेरू. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायां पतये नमः. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हिमालयं समाभासं याव हिंदू सरोवरं तदेव निर्मित देशं हिंदुस्थानं प्रपद्यते. श्री राधे मेरे स्वामिन मे राधे जो को दास जन्म जन्म मोहि दीजियो श्री वृंदावन नो वास. भक्ती भगवंत भगवान गुरु चतुर्नाम वपु एक तिनके पदवंदन करतना सत बिघन अनेक. मस्तक हे पायावरी या वार करी संताच्या किंवा जय गावी केला वास तयाशी नसावे उदास. जेणे घडे नारायणी अंतराय जेणे घडे नारायणी अंतराय होत बाप माय वरजाविती. एर प्रिया पुत्र धना कोण लेखा करीती ते दुःखा पात्र शत्रू सेवे करता निवडलेला अभंग. वारकरी संप्रदायाचे भूषण, वारकरी संप्रदायाचे प्राण, वारकरी संप्रदायाचे कळस श्रीमंत श्री संत तुकोबाराय महाराजांचा चार चरणाचा देव आणि भक्ताच्या आजोड संबंधाचं प्रतिपादन करणारा असा आहे. अभंगाकडे वळत असताना अल्पसहा परिहार अगत्याचा आहे तो असा आहे. ऐतिहासिकदृष्ट्या पुण्य पावन पवित्र असलेल्या आपल्या या राजुरा नावाच्या नगरामध्ये मुक्त कैवल्य तेजोनिधी विश्वतेज भगवान श्री ज्ञानोबारायाच्या समाधी संजीवन सोहळा उत्सवाच्या प्रित्यर्थ दरवर्षीच्या वार्षिक उत्सवाच्या संबंधानं संपन्न होत असणारा हा हरिणाम सप्ताह, ज्यामध्ये ज्ञानोबारायांच्याच ज्ञानदेवीचं भावकथारूपी सुंदर आणि सटीक चिंतन आपल्याला ऐकायला भेटतंय. ज्यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम उभा राहतोय, मार्गदर्शनाने पुढे जातोय, हरिभक्तीपरायण परमश्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय धर्मभूषण धर्मप्रवाहक रामायणाचार्य आम्हाला श्रद्धास्थानी असणारे संजयजी बाबा महाराज पाचपोर, ज्यांचा आशीर्वाद आपल्या कार्यक्रमाला लागून आहे, ते आदरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय अनंतामध्ये विलीन गोलोकवासी रंगनाथजी बाबा महाराज, आदी करून महान भगवत भक्त ऐश्वर्य संपन्न संत श्री भगवान बाबा महाराज, या सर्व संत महात्म्यांच्या कृपाछत्राखाली ज्यांच्या मुखारविंदातून ज्ञानदेवीचं सुंदर अशा प्रकारचं चिंतन आपण ऐकत आहात, हरिभक्तीपरायण केशवदादा महाराज भगत, जे भगवान गडला या ठिकाणी असतात आणि महाराजांचा आणि माझा भेटीचा हा दुसऱ्या महिन्यातला दुसरा योग म्हणजे मोडनिंब ते राजुरा. तर महाराज या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहे आणि इथं कुंभमेळा भरलाय, कारण इतकी सुरेल आणि सटीक आणि सुंदर गायनाची ही मैफिल, पण ती सश्रद्धया असल्यामुळं आणि परमात्म्याला भावपुष्प समर्पित करण्यासाठी असल्यामुळं या मंडपाला एक अलौकिकत्व आणि दिव्यत्व ज्यांच्यामुळं प्राप्त झालेलं आहे. स्वर सरस्वती की देन है, स्वर सुरों की मधुरतान है. स्वर सरस्वती की देन है, स्वर सुरों की मधुरतान है, और स्वर स्वर क्या कहते हो यारो, क्योंकि स्वर ही स्वयं कृष्ण भगवान है. असं प्रत्यक्ष स्वर वैभवाचं हे सुंदर सादरीकरण ज्यांच्या माध्यमातून होतंय ते महाराष्ट्रातील स्वरपटलावरचे दिग्गज मंडळी, प्रामुख्याने आदरणीय भारतजी दादा महाराज, आदरणीय मधुकरजी दादा महाराज, आदरणीय गणेशजी जटाळे दादा महाराज, आदरणीय गणेशजी सावळे दादा महाराज, ज्यांच्या सुरेल आणि सटीक आणि सुंदर वादनाने आपण मंत्रमुग्ध होतोय, ज्यांचा पखावज वाजत नाही तर बोलतोय, आणि ज्यांच्या काय किसी के हाथ में जादू होती है, किसी के देखने में, किसी के बोलने में, तो किसी के चलने में.
असं.
आणि म्हणून ही हातातली जादू, म्हणजे काहींच्या पाहण्यात पण जादू असते, त्यांनी टोले खावं लागतात, पण बोटातली जादू इतकी सुरेल सटीक सटीक अशी उमटत असताना आपल्या सगळ्यांना मंत्रमुग्ध करणारा हा आविष्कार. हे फक्त प्रास्ताविक चाललंय बरं का, त्यामुळे तुम्ही काय घाबरू नका. आवाज पूर्णतः खलास होऊन बसलेला जरी असला तरी कीर्तन तेवढ्याच नेटानं होईल जितकं वजन पाकिटाचं आहे. आहे की नाही? या न्यायानं आदरणीय तुकारामजी दादा महाराज पानसाळ मुद्दाम या ठिकाणी उपस्थित आहे, दादांचे मनपूर्वक आभार. या सगळ्या कार्यक्रमाचं हे सूत्रवत जे नियोजन आहे ज्यांच्या माध्यमातून होत आहे, आपल्या गावातली जुनी वारकरी मंडळी आणि नवोदित तरुण वारकरी मंडळी, म्हणजे जुनं आणि नवं दोन्ही एकत्र झालं, त्यामुळं नित्य नव आणि नाविन्य, त्याच्यासोबतच भोळे भाविक, जुनाट असलेले भाविक, त्यांच्या माध्यमातून हा सुरेल संगम. त्यामध्ये रवणे महाराज असतील, सानप महाराज असतील, आमचे एकनाथजी महाराज असतील, एकनाथ बाबा, या ठिकाणी ज्यांच्याकडे आमच्या अन्नदानाची पंगत होते गजानन दादा असतील, या ठिकाणी विठ्ठल महाराज असतील, गावातले अन्य काही ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी असतील, यांच्या समवेतच ज्यांच्यामुळे हे कीर्तन घ्यायला मला भाग पाडलं. मी दहा दिवसापासून गुजरातमध्ये आहे आणि आज विश्रांतीसाठी दिवस खाली ठेवला होता, पण दादाने आग्रहाने घेतलं. असे रामायणाचार्य, कीर्तनकार, भागवताचार्य आमचे स्नेही मित्र मंगेशजी दादा महाराज घुगे, मुद्दामून माझ्यावर प्रेम करणारे आदरणीय सुधाकरजी दादा महाराज, पंचक्रोशीतून परिवेशातून उपस्थित सर्व कार्यक्रमाला असलेले भाविकजन, त्यामध्ये मुद्दामून शिरपूरवरून आलेले काही भाविक मंडळी, उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम, सुंदर असा मंडप, भक्तिमती ज्ञानमती माता भगिनी, विशेषत्वानं तरुण मंडळ, सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. दोन्ही चोपदारांना धन्यवाद देतो. पलीकडे ओट्यावर बसलेल्या मंडळींचे हे आभार व्यक्त करतो. ज्यांच्या पायात चपला बुटं असतील त्यांनी ते काढून ठेवावेत अशी हृदयपूर्वक विनंती करतो. सगळ्यांची नावं घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. एवढी नावं घेऊनही काही नावं विसरली असतील तर माफी मागतो, कारण सगळेच नावं घ्यायला मी काही नवरी नाही. येतं तुमच्या लक्षात? आता जे आले ते आलेत. विठ्ठल विठ्ठल. अभंगाला सुरुवात केली. अभंग चार चरणाचा जगद्गुरु तुकोबारायचा अभंगामध्ये सांगितलं देवाचा आणि भक्ताचा संबंध. महत्वाचा मुद्दा असा आहे, देव आणि भक्ताचा संबंध आजचा नाहीये, देव आणि भक्ताचा संबंध पूर्वापार चालत आलेला आहे. खरं म्हणजे भक्ताला देवाचा संबंध आणि देवाला भक्ताचा संबंध एकत्र आणि एकरूप असल्याशिवाय भक्ताचंही भागत नाही, देवाचंही जमत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. भक्ता भगवंताशिवाय भक्ताचं काही खरं नाही आणि भक्त असल्याशिवाय देव मोठा नाही. येतं का तुमच्या लक्षात? देव हा स्वतंत्र जरी असला, स्वायत्त जरी असला आणि समर्थ जरी असला तरी समर्थ, स्वतंत्र आणि स्वायत्त असलेल्या देवाचं मोठेपण हे भक्ताच्या अधीन आहे. भक्त नाही तर भगवंत नाही. म्हणून कोरोनात मंदिर वस पडले, भक्त नव्हते म्हणून. विठ्ठल विठ्ठल. म्हणून एक अतूट नातं आहे आणि एक आजोड आणि दिव्य परंपरा आहे. अशा अभंगाच्या माध्यमातून भक्त आणि भगवंताचा संबंध सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तुकोबारायांनी. या अभंगामध्ये तुकोबाराय जे बोलतात ते इतकं सुंदर आहे बघा. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये थोडा आवाज वाढवा माझ्या माईकचा. विठ्ठल विठ्ठल. या सगळ्या गडबडीमध्ये काही महत्वाची नावं विसरून गेली, कारण ज्यांच्यामुळे आम्ही या ठिकाणी उभं राहिलोय ते आजच्या कार्यक्रमाचे मुख्य यजमान प्रदीप पाटील कुटे, आदरणीय विठ्ठलजी सोनवणे आणि आदरणीय शिवाजी भाऊ सोनवणे या तीनही यजमानांच्या दातृत्वाने हे कीर्तन आहे, म्हणून त्यांचे सुद्धा आभार. आणि पुढे सेवेला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. हो, अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये विठ्ठल विठ्ठल.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे राजुरा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.